मित्रांनो, या चारही ऍक्टर्समध्ये तुम्हाला काही साम्य दिसतंय का? नीट बघाल तर त्यांनी आपल्या स्पेलिंग्समध्ये नावाच्या काही चेंजेस केलेले आहेत. हे नक्की काय आहे? याला नेम न्यूमरोलॉजी म्हणतात. आपण सगळेजण एक जन्मतारीख घेऊन जन्माला आलो. या जन्मतारखेमध्ये खूप सारे अंक असतात आणि या अंकांचा थेट संबंध ग्रहांशी असतो. जसा एक म्हणजे सूर्य, दोन म्हणजे चंद्र, तीन म्हणजे गुरु. आणि अशा प्रकारे जेव्हा तुम्ही तुमचं नाव न्यूमरोलॉजी प्रमाणे, अंकशास्त्राप्रमाणे बॅलन्स करता, तेव्हा तुमच्या सक्सेसला खूप चांगला स्पीड मिळतो आणि तुम्ही यशस्वी होता. जर एवढे मोठी मोठी माणसं आपल्या नावामध्ये चेंजेस करत असतील तर मग आपण का नाही? कारण हे नावच आपली आयडेंटिटी आहे.